इलेक्शनचा माहोल सुरू झालेला आहे. काही लोक इथे जातील, काही लोक सरकारी योजना ज्या आहेत त्या योजना तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचत आहेत का? लाडकी बहीण योजना असेल, लेक लाडकी योजना असेल, वयोश्री असेल, युवा कार्य प्रशिक्षण असेल, त्याचबरोबर पीक विम्याचा विषय असेल, 6,000 अनुदानाचा विषय असेल, या सगळ्या गोष्टींवरती एक सविस्तर आढावा या बैठकींच्या माध्यमाने होणार आहे. आणि त्याच्यातून ग्राउंड लेवल रियालिटी काय, ग्राउंड लेवलला काय चालू आहे, या सगळ्या गोष्टी कळतील आणि ह्या सगळ्याचा अहवाल जो आहे हा माननीय मुख्यमंत्री मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांना आम्ही सादर करणार आहोत.
महायुतीतले एक नेते कोल्हापूरमधील शरद पवार गटात आहे, तुम्ही त्याकडे कसं बघताय?
मला वाटतं इलेक्शन झाल्या की काही लोक इथून तिकडे, तिकडून इकडे, ह्या सगळ्या होत असतात. मला वाटतं हा नॉर्मल प्रोसिजर आहे, याच्यामध्ये जास्त कुठलाही स्ट्रेस घेण्याचा मला वाटतं गोष्ट नाही आहे ही. खूप लोक आता तुम्ही पाहाल की इलेक्शनचा माहोल सुरू झालेला आहे. काही लोक इथे जातील, काही लोक तिकडून इकडे येतील.